साताऱ्यात मनोमिलनातील कुरघोड्यांमुळे अपक्षांना बळ, राजेंना आत्मपरीक्षण करायला लावणारा निकाल. सातारा नगरपालिका निवडणुकीत अपक्ष उमेदवार मुसंडी मारणार हा मतदानाच्या आधीपासून वर्तवला जाणारा राजकीय अंदाज निकालाने अखेर खरा ठरवला आहे. साताऱ्याच्या राजकारणाची आगामी दिशा स्पष्ट करणारा एक मोठा संदेश या निकालातून मिळाला असून तब्बल 9 अपक्ष उमेदवारांनी विजय मिळवला आहे. या विजयाने हे सिद्ध केले की निवडणुकीत आता पक्षचिन्हापेक्षा संबंधित व्यक्ती, तिचे स्थानिक नेतृत्व, गावकी भावकी आणि प्रत्यक्ष केलेल्या कामाचा प्रभाव अधिक निर्णायक ठरत आहे. या निवडणुकीत सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे खासदार उदयनराजे भोसले आणि मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्यात मनोमिलन झालेले दिसत असले तरी प्रत्यक्ष रणांगणात मात्र कार्यकर्त्यांमधील संघर्ष, बंडखोरी आणि अंतर्गत कुरघोड्यांचे राजकारण उघडपणे समोर आले आहे. या गटबाजीचा आणि समन्वयाचा अभावाचा थेट फायदा अपक्ष उमेदवारांना मिळाला, तर अनेक ठिकाणी दोन्ही राजेंच्या अधिकृत उमेदवारांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. तिकीट वाटपातील नाराजी आणि वरवरच्या मनोमिलनामुळे पक्षीय गणिते कोलमडल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रभाग क्रमांक 21 मध्ये अपक्ष उमेदवार सागर पावसे यांनी भाजपचे अधिकृत उमेदवार अशोक मोने यांची तब्बल 35 वर्षांची विजयी परंपरा खंडित केली. मोनेंच्या विरोधात विकासापेक्षा गिनीज बुक रेकॉर्ड असा झालेला प्रचार पावसे यांच्या पथ्यावर पडला. तसेच प्रभाग क्रमांक 3 मध्ये आयात उमेदवार विरुद्ध स्थानिक उमेदवार हा वाद रंगला, ज्यात भाजपच्या रेणू येळगावकर यांना पराभव पत्करावा लागला आणि अपक्ष गुरुदेव उर्फ मयूर कांबळे आणि जयश्री जाधव यांनी बाजी मारली. मल्हारपेठेत म्हणजेच प्रभाग क्रमांक 13 मतविभाजनाचा फायदा अपक्ष सावित्री बडेकर यांना झाला, तर प्रभाग क्रमांक 14 क्रॉस वोटिंगमुळे उदयनराजे गटाच्या माजी उपनगराध्यक्षा दिनाज शेख या विजयी झाल्या. सर्वात मोठा धक्का भाजपला नगराध्यक्षांच्या होम पिचवरच बसला. प्रभाग क्रमांक 20 मध्ये नगराध्यक्ष अमोल मोहिते यांच्याच प्रभागात भाजपचे संतोष उर्फ बंडू पवार यांचा अपक्ष उमेदवार प्रशांत अहेरराव यांनी दणदणीत पराभव केला. अहेरराव हे उदयनराजेंचे समर्थक असून मोहिते यांनी त्यांना उमेदवारी नाकारल्याने मतदारांनी मतपेटीतूनच नाराजी व्यक्त केली. तसेच गोडोलीत म्हणजेच प्रभाग क्रमांक 18मध्ये मोरे भावकी एकवटल्याचे चित्र समोर आल्यानं अपक्ष विनोद मोरे पाटील विजयी झाले. तिथे भाजपचे शेखर मोरे पाटील यांना पराभवाचा झटका बसला. एकूणच सातारा पालिकेचा हा निकाल आगामी राजकारणासाठी धोक्याची घंटा असून केवळ नेत्यांच्या मनोमिलनाने मते मिळत नाहीत हेच मतदारांनी स्पष्ट केलं आहे. एकूणच सातारा पालिकेचा हा निकाल भविष्यातील राजकारणासाठी दिशादर्शक ठरणार आहे.
मतदारांनी केवळ पक्षाकडे न पाहता स्थानिक लोकसंपर्क आणि उमेदवाराच्या विश्वासाला प्राधान्य दिले आहे. दोन्ही राजेंसाठी हा निकाल आत्मपरीक्षण करायला लावणारा असून केवळ नेत्यांचे मनोमिलन होऊन चालत नाही, तर कार्यकर्त्यांचे मन जुळणे किती आवश्यक आहे हेच यातून स्पष्ट झालं आहे.